विठ्ठल मंदिरात सध्या बहात्तर कोटीचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. मात्र ह्या पहिल्या पावसातच विठ्ठल मंदिर गळताना दिसू लागलेलं आहे. ठिकठिकाणी ओल आलेली आहे. ज्या पद्धतीने ही ओल दिसते ही मंदिराचा भाग आहे, प्रमुख भाग आहे. इथून विठ्ठल दर्शन घेऊन भाविक बाहेर येतात. मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो काल पडलेल्या पावसाचे पाणी या रीतीने इथं गळताना दिसतंय. अशाच रीतीनं म-, हा आतला जो भाग आहे इथं सुद्धा ठिकठिकाणी ओल आलेली आहे आणि या ओलीमुळं विठ्ठल मंदिराचं जे काम चालू आहे हे कितपत चांगलं झालंय ही शंका आता उ-, उपस्थित होऊ शकणार आहे. कारण या पद्धतीने प्रत्येक छताचा भाग असेल किंवा ह्याचे, अ, दगडी खांब असतील, या इथं ठिकठिकाणी पाण्याची गळती दिसते, ओल आलेली दिसते आणि अशा वेळेला हे काम सुरू असताना ह्याचं कितपत ह्याचं काम चांगलं झालेलं आहे, खात्रीचं झालं आहे, हे सुद्धा आता पाहावं लागणार आहे. ही दर्शन रांग आहे, दर्शन रांगेच्या वर सुद्धा ही अशा रीतीनं गळती आलेली आहे. ठिकठिकाणी भिंतीलाही ओल आलेली आहे, ठिकठिकाणाहून पाणी गळायला लागलेलं आहे. अशातूनच भाविक हे दर्शनाच्या रांगेला निघालेले आहेत.